मेरी नजर से तुम देखो तो यार नजर वो आए, भोली सी सूरत आंखों में मस्ती दूर की शर्माए।
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे ते इंस्टाग्राम ट्रेंडिंग टॉपिकवरती झालेला आहे. तर बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. अशाच पद्धतीचे नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजच्या मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओच्या मध्यात कुठे पण दिसून जाईल मित्रांनो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्यात आपल्या एडिटिंगला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं तुम्हाला आणि प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे बीटमार्क प्रोजेक्ट आणि इथे सेक इफेक्ट इथे खाली दिला आहे आणि आपले जे लिरिक्स प्रोजेक्ट असणार आहे ते पण दिलेलं आहे मित्रांनो, काही विषय नाही. तर तुम्हाला काय करायचं, मेन बीटमार्क प्रोजेक्ट अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं तुम्हाला. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो बघू शकता इथे आपण एकदम व्यवस्थित पद्धतीने लेअर वगैरे ॲड करून दिले आहे. तर बाकी काही विषय नाही. तर असे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते मित्रांनो. तर तुम्ही काय करायचं मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे ते लेअर वगैरे ॲड करून दिले आहे मित्रांनो, काही विषय नाही. तर इकडे बघू तर समोर पण बघू शकता मित्रांनो, इकडे व्यवस्थित पद्धतीने जे काही लेअर वगैरे असतील आपल्या ते ॲड करून दिलं आहे एकदम विशाल पद्धतीने. तर तुम्हाला काय करायचं, आता इथे फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला मी माझ्या मित्रावरती स्टेटस क्रिएट केला होता, ते त्यांना बनवून दिला होता मित्रांनो, त्यासाठी त्यांची इमेज इथे आपल्याला दिसत आहे. तर या इमेजला तुम्हाला काय घेऊन रिप्लेस करून घ्यायचं, म्हणजे त्या बॅकग्राऊंडच्या इमेजवरती टच करायचं, कलर अँड फिलमध्ये जायचं मित्रांनो. कलर अँड फिलमध्ये आल्यानंतर इथे स्टारच्या ऑप्शनमध्ये जायचं. स्टारच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर इथून जे काय तुम्हाला मॉडेलचा इमेज ॲड करायचा ते इमेज तुम्हाला ते ॲड करायचा आहे. तर मित्रांनो मी अशा पद्धतीने हा जो इमेज असणार आहे ते ॲड करून प्लसवर टच करून ॲड करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता आता इथे रिप्लेस झालेला आहे अर्धा इमेजेस आपला. तर अर्धा म्हणजे बॅकग्राऊंडला रिप्लेस केलेला आहे मित्रांनो. तर अर्धा इमेज रिप्लेस करण्यासाठी त्या इमेजवरती टच करायचं, कलर अँड फिलच्या ऑप्शनवरती तुम्हाला टच करून घ्यायचं. अशा पद्धतीने इथे स्टारच्या ऑप्शनमध्ये जायचं. स्टारच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून दुसरा एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर मी ते ॲड करून दाखवतो मित्रांनो. अशा पद्धतीने हा जो इमेज इथे मी ॲड करून घेतलेला आहे. तर अलाइट मोशन थोडं जास्तच प्रॉब्लेम करायला मित्रांनो, म्हणजे लॅग व्हायला मित्रांनो, काही विषय नाही.
तर दुसऱ्या इमेजवरती टच करून अशा पद्धतीने कलर आणि फिलच्या ऑप्शन म्हणजे स्टारच्या ऑप्शन जाऊन पुन्हा तुम्हाला तेच इमेज ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. आपण जो पहिल्यांदा ॲड केला होता ना तोच इमेज तुम्हाला इथे पहिल्यांदा म्हणजे सेकंड बाऱ्या तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता रिप्लेस झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं मित्रांनो, समोर येऊन जायचं. आता समोरच्या बेटपाशी यायचं मित्रांनो, अशा पद्धतीने समोर समोर येऊन जायचं. तर बघू शकता इथे समोर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथून 14.16 पाशी जायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं आहे. आणि अशा पद्धतीने आल्यानंतर तुम्हाला इथून एक इमेज ॲड करायचा. मी अशा पद्धतीने ॲड करतो, वरी 3 डॉटवर जातो मित्रांनो, वरी फुल स्क्रीन एरियावरती टच करून समोरच्या बीटपर्यंत ओढून घेतो याला. तर अशा पद्धतीने ओढून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचं तुम्हाला. सेकंड पार्ट ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, पहिले इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, कॉपी पेस्ट करायचा. कॉपी पेस्ट केल्यानंतर ही जी लेअर दिसणार आहे त्या लेअरवरती टच करून या लेअरच्या ऑप्शनवरती टच करून इथे कॉपी लेअर करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने मी इथे कॉपी लेअर करून घेतलेला आहे. कॉपी लेअर करून तुम्हाला बॅक यायचं, बिटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचा. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला इकडे यायचं, म्हणजे समोर येऊन जायचं, जिथे आपण इमेज ॲड केला तिथे यायचं मित्रांनो, म्हणजे अशा पद्धतीने. तर इथे इमेज आपण ॲड केला, इथे आल्यानंतर या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. पेस्ट इफेक्ट केल्यावरती नंतर काय करायचं मित्रांनो, या लेअरवरती तुम्हाला टच करायचं. या लेअरवरती टच केला तर इथे पेस्ट लेअर करून घ्यायचा अशा पद्धतीने. पेस्ट लेअर झाल्यावरती एकदम खतरनाक पद्धतीचे सेट होऊन जाईल मित्रांनो. नंतर तुम्हाला इथे दोन इमेज दिसतील मित्रांनो. हा जो दोन इमेज दिसतील या दोन इमेजवरती टच करायचं, म्हणजे पहिल्या इमेजवरती टच करून कलर आणि फिलचे ऑप्शन जाऊन तुम्हाला इथून काय करायचं मित्रांनो, दुसरा इमेज ॲड करायचा. म्हणजे अशा पद्धतीने ॲड करून वरती कोपऱ्यावरती प्लसवरती टच करून तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर पुढचा पण तुम्हाला अशा पद्धतीने रिप्लेस करून घ्यायचं मित्रांनो. इथे मी तुम्हाला करून दाखवत आहे. तुम्हाला प्रोजेक्ट वगैरे व्यवस्थित पद्धतीने ॲड करून दिलेला आहे मित्रांनो, काही विषय नाही, फक्त तुम्हाला रिप्लेस करायचे फोटो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे ते इथे ॲड झालेलं आहे. नंतर तुम्हाला काय सेकंड म्हणजे 17.5 पाशी आल्यानंतर प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जायचं मित्रांनो. तर इथे अलाइट मोशन थोडंसं हे होतं मित्रांनो. तर मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून अशा पद्धतीने एक इमेज ॲड करायचा, वरती 3 डॉट जाऊन कोपऱ्यावरती इथे फुल स्क्रीन एरियावरती टच करून फुल स्क्रीन वगैरे करून घ्यायचं मित्रांनो. करून झाल्यावरती तुम्हाला काय करायचं, सेकंड बॅक यायचं, म्हणजे आता तुम्हाला काय करायचं, सेकंड फोटोवरती तुम्हाला तुमचा जो इफेक्ट लावायचा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने समोर आल्यानंतर जे काही सेकंडवाला फोटो असेल ना त्यावरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन कॉपी पुट करायचा, कॉपी करून बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यावरती मित्रांनो तुम्हाला मेन बिटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचे. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला बघू शकता आता समोर यायचं आहे, आपण जो सेकंडवाला जो काय इमेज ॲड केला होता तिथे यायचं आहे.
तर आपण हा फर्स्ट आहे आपला, इथे सेकंड असणार आहे. इथे आल्यानंतर या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 10 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. पेस्ट झाल्यावरती मित्रांनो, तर पेस्ट झाल्यावरती तुम्हाला काय करायचं आता इथून तुम्हाला काही लेअरवरती जायचं, म्हणजे इथे पेस्ट लेअर करायची, म्हणजे आपली पहिलीवाली ते आपण कॉपी केली होती मित्रांनो, तेच पुन्हा तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचं. नंतर इथून फोटो रिप्लेस करायचं आहे आणि येथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा इमेज आणि येथे पण इमेज ॲड करून त्याला जे सेकेपट मी दिलेले आहे तर रीलप्रमाणे ते सेकेपट वगैरे तुम्हाला लावून घ्यायचे मित्रांनो. तर मी तुम्हाला इथे जास्त लावून दाखवणार नाही मित्रांनो, थोडंसं स्किप करून घेतो मित्रांनो, कारण की व्हिडिओ लांब होईल मित्रांनो. ओके, बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जिथे इमेजेस रिप्लेस करून घेतले आहे तर याला इफेक्ट लावतो आपण. तर इफेक्ट लावायची प्रोसेस तुम्हाला सांगितली होती, तर बाकी काय विषय नाही. इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला आपला थर्डवाला इमेज इथे कॉपी करून घेऊया अशा पद्धतीने. इफेक्ट म्हणजे थर्ड जाऊन कॉपी पुट करून बॅक येऊया. बॅकवरती मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि अशा पद्धतीने ओपन झाल्यावर तुम्हाला समोर येऊन जायचं, आपला 3 नंबरचा फोटो असणार आहे. तर इथे दाखवून देतो तुम्हाला. तर 3 नंबरचा इमेज आपला हा असणार आहे आणि या इमेजवर टच करायचं, इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आणि इथे या लेअरच्या ऑप्शन जाऊन इथे पेस्ट लेअर करून घ्यायची. पेस्ट लेअर झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला त्या टायमिंगच्या ऑप्शन जाऊन याची टायमिंग वाढून घ्यायची. वाढून झाल्यावरती तुम्हाला काय करायचं, बॅक यायचं, बॅक आल्यावरती सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता लास्टच्या फोटोवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यावरती मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती तुम्हाला काय लास्टला जाऊन जायचा, म्हणजे आपला लास्टचा इमेज राहिला, आता एकदम लास्टला जायचं. लास्टला आल्यानंतर मित्रांनो इथे 3 इमेजेस बघायला मिळते, ते तिन्ही इमेज तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचं. नंतर तुमच्या मनाने जर काही रिप्लेस करायचं तर आपला लास्ट फोटो आल्यानंतर इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. अशा पद्धतीनं मग लास्टच्या पण फोटोवरती तुम्हाला अशा पद्धतीनं हा जो आपला इफेक्ट असणार आहे तो इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा पेस्टवाल्याकडून. तर अशा पद्धतीने इथे पेस्ट झाल्यावरती मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने आपला स्टेटस क्रिएट झालेला आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला यावरती तुम्हाला लिरिक्स ॲड करायचे आहेत. तर मी तुम्हाला लिरिक्स दाखवतो मित्रांनो. तर यावरती तुम्हाला लिरिक्स वगैरे ॲड करायचे मित्रांनो. तर मी तुम्हाला समोर येऊन दाखवतो. तर इथे लिरिक्स वगैरे नाहीत मित्रांनो, तर तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं. बॅकला जाऊन ते लिरिक्सवाल्या प्रोजेक्टवरती एंटर व्हायचं तुम्हाला अशा पद्धतीने. एंटर झाल्यावरती या लेअरवरती तुम्हाला टॅप करायचं मित्रांनो आणि इथे सिलेक्ट ऑल लेअर करायचं. सिलेक्ट ऑल केल्यानंतर पुन्हा तिथंच टच करून तुम्हाला इथे कॉपी 7 लेअर करून घ्यायचं. 7 लेअर केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक येऊन जायचं मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये. अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं या लेअरच्याच ऑप्शनवरती पुन्हा तिथं टच करायचं आहे आणि इथे टच करून 7 लेअर पेस्ट करून घ्यायचे. इथे 7 लेअर पेस्ट झाल्यावरती मित्रांनो इथे बघू शकता अशा पद्धतीने तुमचं स्टेटस जे आहे ते लेअर वगैरे क्रिएट होऊन जातील एकदम विशाळ पद्धतीने. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत इतकंच होतं. भेटे आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ माहिती आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.